नाव सांगा आपलं.
विश्वजित मुंजाजी कदम.
मुक्काम पोस्ट?
शेख राजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी.
बरं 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 एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती फवारून किती दिवस झालेले आहेत?
एक जवळपास एक महिना झालेला.
एक महिना ना?
हो.
बरं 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 काय वाटलं बरं तुम्हाला?
एकदम छान रिझल्ट आहेत.
काय काय रिझल्ट चांगले आहेत?
करप्यासाठी आता नवीन पानावर करप्या सुद्धा नाही.
नाही ना?
जसा पहिला तिथंच कंट्रोल आहे.
आता हे पहिले करप्याचे झाडं बघा शेतकरी बंधूंनो. आता जर फवारणी केली नसती तर इतक्या दिवसात ते पूर्ण झाड पान वाळून गेलं असतं, बरोबर आहे.
हां, करपून जात होतं. हो ना.
आणि एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती हा स्पॉट, हे जे पहिले जे काही तुमचे स्पॉट असतील, एक असेल, दोन असेल किंवा कमी असतील, तो फवारणी झाल्यानंतर तो स्पॉट आहे त्याच ठिकाणी थांबवतात.
हो ना. हो.
नवीन पानावर मात्र डाग येऊ देत नाही.
नाही, करप्याच नाही, डाग पण नाही ना हे ना.
आणि 3च दिवसात हळदीचा कलर झाला ना?
हिरवागार झाला. हम्म.
बरं बरं. म्हणजे आज मी दोनदा हा शब्द वापरला आहे की या प्लॉटवर एक महिना झालेला आहे फवारणी करून. एक महिन्यानंतरही आजही रिझल्ट टिकून आहेत. याचा अर्थ काय होतो की या मधल्या काळात ज्या आपण 5, 3 ते 5च्या मधात ज्या फवारण्या घ्यायचो, कोणी एक घ्यायचं, कोणी दोन घ्यायचं, कोणी तीन घ्यायचं, कोणी पाच पाच फवारण्या घ्यायचं, या पाचही फवारण्या बंद.
बंद.
बरोबर आहे ना?
हो, बंद.
म्हणजे एक तर आर्थिक फायदा झाला, दुसरा मजुरीचाही ताण नको, आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा क्रॉपला डॅमेज काहीच झालं नाही ना पिकाला.
हो ना. नाही ना.
बरोबर आहे का नाही?
हो.
इतक्या काळात ते किती वाळत होतं, बरोबर आहे.
हां, डॅमेज होतो, वाळून जात होतं. हो.
म्हणजे शेतकरी बंधूंना आता आपण नांदेड जिल्ह्यात रिझल्ट घेतले, यवतमाळमध्ये घेतले, बुलढाण्यात घेतले, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम घेतले. शेतकरी बंधूंनो आजच्या कंडिशनमधले म्हणजे आता आणि रिझल्ट घेताना परत तिसऱ्या दिवशी फवारणीनंतर तिसऱ्या दिवशीचे घेतले, 8 दिवसानंतर घेतले, आज एक महिन्यानंतरही घेतलेत, बरोबर आहे ना?
हो. हो ना.
म्हणजे प्रत्येक स्टेजला शेतकऱ्यांना तारक असलेलं करप्यावरील आजच्या कंडिशनमधील जगातील सर्वोत्तम बुरशीनाशक एक्स्ट्रीम आणि पीक शक्ती आहे.
पीक शक्ती.
फवाराय पाहिजे तुमच्या विश्वासावर.
हो, फवाराय पाहिजे. हो.
चालतं चालतं. तर एकदा मोबाईल नंबर सांगा ताजी.
9356055400.
आणि ज्या शेतकरी बंधूंना एक महिन्यानंतरचा जरी प्लॉट पाहायचा असेल, हा पालम लोहा हायवे, हायवेपासून 3 किलोमीटरवरच प्लॉट आहे, रोडवरच प्लॉट आहे.
हो. हो.
ज्यांना आणखी पाहायचा आहे, म्हणजे दोन्ही शेतकऱ्यांना, नांदेड जिल्ह्यातील लोहा वगैरे या कंधार भागातील शेतकऱ्यांसाठी आणि परभणी जिल्ह्यातील पालम गंगाखेड या भागासाठी, बरोबर आहे?
हो, बरोबर.
चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.